नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली येथील गेल्या अनेक वर्षापासून रखडलेली राष्ट्रीय पेयजल योजना अखेर 13 वर्षांनी पूर्णत्वास आली आहे. या योजनेचा शुभारंभ लोकार्पण सोहळा गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर भागाचे खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार अशोकराव माने होते. सन 2012मध्ये तत्कालीन जिल्हा परिषद सदस्य धैर्यशील माने यांनी 100% शासकीय फंडातून गावासाठी 6 कोटी रुपयांची राष्ट्रीय पेयजल योजना मंजूर केली होती. ही योजना 13 वर्षापासून रखडल्याने कायमच चर्चेत राहिली होती. गावचे युवा सरपंच अमोल बांदार यांनी सरपंच पदाचा कारभार हाती घेतल्यानंतर ही योजना तात्काळ चालू करणारच असा धडाडीचा निर्णय घेतला. याला विद्यमान सर्वच सदस्यांनी पाठिंबा दर्शवला. त्यामुळे योजनेला चालू करण्यासाठी गती मिळाली आणि सर्वांच्या प्रयत्नाने ही योजना पूर्णत्वास आली. गावच्या माझ्या माता भगिनींना आणि आता स्वच्छ व मुबलक पाणी मिळणार आहे याचा मला अभिमान आहे. गावची शाहूकालीन खाणीचा प्रलंबित प्रश्न आपण लवकरच मार्गी लावणार आहोत असे आश्वासन खासदार धैर्यशील माने यांनी यावेळी दिले. आमदार अशोकराव माने यांनीही मनोगत व्यक्त करताना या योजनेला शुभेच्छा दिल्या व गावासाठी जास्तीत जास्त निधी देऊ असे सांगितले. या कार्यक्रमासाठी सरपंच अमोल बांदार, जवाहर साखर कारखान्याचे संचालक प्रकाश काका पाटील, पाणीपुरवठा उपअभियंता कुलकर्णी व जितेंद्र वसगडेकर, माजी सरपंच महेश नाझरे, संगीता माळी, खाना अवघडे, अशोक हुपरे, चरणदास कांबळे, सुकुमार गायकवाड, डी डी भोजकर, लक्ष्मण पुजारी, राजू आडके, अनिता अनिल कांबळे, ग्रामपंचायत सदस्य मधुकर पवार, रेखा डोम, आनंदा पाटील, सुधाकर पवार, सागर तोडकर, ग्रामविकास अधिकारी तुकाराम हनुमंते, वरिष्ठ सहाय्यक अभिजित पाटील, पाणीपुरवठा सुपरवायझर सुनील अवघडे, सुचित चौगले व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB Marathi न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.